श्री स्वामी समर्थ. शुभरात्री. Sanatani Kutumb मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. आज आम्ही तुम्हाला एक असे दैवी रहस्य उलगडून सांगणार आहोत, जे तुमच्या केवळ झोपेच्या सवयीला नव्हे, तर तुमच्या संपूर्ण जीवनाला आध्यात्मिक आधार देईल. हे रहस्य त्या कोट्यवधी लोकांना माहीत नाही, जे दिवसभर कष्ट करून रात्री आपल्या अंथरुणावर पडून देवाचे नाम घेत घेत शांतपणे झोपी जातात. तुम्हीही असेच करता का? झोपण्यापूर्वी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे, रामाचे, कृष्णाचे किंवा तुमच्या इष्टदेवतेचे नाम घ्यावेसे वाटते? जर हो, तर हा केवळ एक योगायोग नाही. हे साक्षात तुम्ही दैवी कामासाठी निवडले जाण्याचे ते सर्वात मोठे संकेत आहे. यामागे कोणते सखोल शास्त्र, विज्ञान आणि गुरुतत्वज्ञान आहे ते सविस्तर जाणून घ्या. रात्रीच्या नामस्मरणाला सर्वाधिक महत्त्व देण्याची तीन वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणे. ब्रेन वेव्ह फ्रिक्वेन्सी चा फायदा. दिवसा आपले मन बीटा स्टेट 14 ते 40 हर्ट्झ मध्ये असते, म्हणजेच निर्णय, ताण आणि गोंधळ. या अवस्थेत केलेला जप बऱ्याचदा यांत्रिक असतो. पण रात्री झोपताना आपले मन हळूहळू अल्फा 8 ते 13 हर्ट्झ आणि थीटा 4 ते 7 हर्ट्झ स्थितीत प्रवेश करते. थीटा स्थिती, थीटा स्टेट ही सुप्त मनाच्या सबकॉन्शियस माइंड प्रवेशाची स्थिती आहे. या स्थितीत केलेले नाम तुमच्या मनाच्या सर्वात खोल स्तरावर, डीपेस्ट लेयर, संस्कार करते. झोपण्यापूर्वी याच अवस्थेत नाम घेतल्यास ते नाम तुमच्या आत्म्याच्या मुळापर्यंत पोहोचते. सुप्त मनाची प्रोग्रामिंग आणि आकर्षणाचा नियम, Law of Attraction. आपले सुप्त मन रात्रभर आपण शेवटचा जो विचार घेऊन झोपतो त्यावरच काम करते. जेव्हा तुम्ही शेवटचा विचार म्हणून नाम घेऊन झोपता, तेव्हा तुमचे मन रात्रभर सकारात्मकता, संरक्षण आणि समृद्धीसाठी प्रोग्राम होते. सकाळपर्यंत तुमच्या आजूबाजूला नामाचे कंपन, व्हायब्रेशन काम करत राहते. यामुळे तुम्ही नकारात्मकता बाजूला सारून सकारात्मक गोष्टींना आकर्षित करता. हेच आकर्षणाच्या नियमाचे सर्वात प्रभावी रात्रीचे तंत्र आहे. नाम परमेश्वराचा अनाहत नाद, the अनस्ट्रक साऊंड. स्वामी समर्थांचे किंवा दत्त महाराजांचे भक्त जाणतात की नाम हे केवळ शब्द नाही.
तो परमेश्वराचा अनाहत नाद, अनस्ट्रक साऊंड आहे. रात्री शांत अवस्थेत जेव्हा तुम्ही मानसिक जप करता, तेव्हा तो जप तुमच्या अनाहत चक्रावर, अनाहता चक्र, परिणाम करतो. त्यामुळे नाम तुमच्या देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन आत्मबुद्धीशी जोडला जातो. हीच मानसिक नामस्मरणाची खरी शक्ती आहे. तुम्ही अंथरुणावर देवाचे नाम घेत झोपी जाता, तेव्हा तुमच्या नकळत तुम्हाला 5 मोठे आशीर्वाद मिळतात. उत्तम आरोग्य आणि गाढ योगनिद्रा, योगिक स्लीप. विज्ञान: नामस्मरणामुळे कोर्टिसोल, स्ट्रेस हार्मोन पातळी कमी होते आणि मेलटोनिन, झोपेचे हार्मोन, वाढते. यामुळे तुम्हाला केवळ झोप नव्हे, तर योगनिद्रा प्राप्त होते. परिणाम: योगनिद्रेत शरीर आणि मन सर्वात कमी वेळेत जास्तीत जास्त विश्रांती घेते. यामुळे दीर्घकाळ चालणारे शारीरिक आणि मानसिक व्याधी जसे की उच्च रक्तदाब, हाय आणि डिप्रेशन दूर होण्यास मदत होते. दैवी कवच आणि पितृदोष निवारण. नामस्मरण हे तुमच्या भोवती संरक्षणाचे एक अभेद्य कवच, औरा निर्माण करते. रात्रीच्या वेळी येणाऱ्या नकारात्मक शक्ती, वाईट विचार किंवा दृष्ट यांचा तुमच्यावर परिणाम होत नाही. अनेक गुरु सांगतात की रात्रीच्या नामाच्या कंपनामुळे घरात पितृदोषांमुळे येणारी नकारात्मकता किंवा त्रासदायक शक्ती दूर होतात. तुम्ही आणि तुमचे कुटुंब दैवी संरक्षणात राहता. संकटाचे संकेत आणि मार्गदर्शन, वॉर्निंग ड्रीम्स. शुद्ध नामस्मरणाच्या अवस्थेत झोपल्यामुळे देव तुम्हाला येणाऱ्या संकटांचे संकेत किंवा त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वप्नामध्ये दाखवतात. हा अनुभव अनेक थोर भक्तांनी सांगितला आहे. स्वप्न नसेल तरी एखादा अनोळखी तेजस्वी व्यक्ती तुम्हाला प्रत्यक्ष जीवनात योग्य वेळी मदत करून जातो. हा तुमच्यावर असलेल्या गुरुकृपेचा स्पष्ट संकेत आहे. नित्य कर्मशुद्धी आणि प्रारब्ध. संत म्हणतात, दिवसभरात आपण चांगले वाईट कर्म करतो. नामस्मरण हे केवळ पूजा नाही, तर कर्मशुद्धीचा सोपा मार्ग आहे. रात्रीचे नाम दिवसभरात झालेल्या नकारात्मक विचारांची कर्मे शुद्ध करते. यामुळे तुमच्या प्रारब्धाचे मोठे संकट लहान होते किंवा टळते. नाम घेऊन झोपणाऱ्या भक्ताची आध्यात्मिक प्रगती अत्यंत वेगाने होते. आत्म्याला नामची सव्य, प्रेपरेशन फॉर मोक्षा. नाम घेत झोपणे म्हणजे आपल्या आत्म्याला रोज मृत्यूचा सराव करणे.
गीता आणि दासबोध सांगतो की मृत्यूच्या वेळी जो विचार मनात असतो त्यानुसार पुढचा प्रवास ठरतो. ज्या व्यक्ती नाम घेत झोपतात त्यांची वृत्ती, टेंडेन्सी मृत्यूच्या वेळीही नामात राहते. ही सवय तुम्हाला पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्त होण्याच्या मार्गावर घेऊन जाते. या नामस्मरणाचा फायदा सर्वाधिक व्हावा यासाठी झोपण्यापूर्वीचे हे रहस्यमय नियम पाळा. पाय आणि इंद्रिय शुद्धी. अंथरुणावर जाण्यापूर्वी हातपाय आणि तोंड स्वच्छ धुवा. यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला मोबाईल आणि डिजिटल साधने बाजूला ठेवून द्या. प्रकाश कमी करा. देवाच्या चरणी संपूर्ण समर्पण, टोटल सरेंडर. अंथरुणावर पडून डोळे मिटा. दिवसभरात जे काही घडले, चांगले किंवा वाईट, त्याबद्दल कोणाशीही मनात वैर ठेवू नका. सर्व काही देवाच्या चरणी समर्पित करा. म्हणा, हे देवा, आज मी दिवसभर जे केले ते सर्व तुझ्या कृपेने केले. आता मला तू शांत झोप दे. नाम उच्चाराची गती आणि स्थिरता. नाम जपण्याची गती हळू आणि शांत ठेवा. नाम माळ घेऊन जपण्याची गरज नाही. मनातून किंवा ओठांवरून हळूवारपणे नाम सुरू ठेवा. झोपेपर्यंत नाम. जोपर्यंत तुम्हाला झोप लागत नाही तोपर्यंत शांतपणे नाम घेत राहा. जेव्हा नाम घेता घेता तुम्हाला गाढ झोप लागेल तेव्हा समजा तुम्ही थेट परमात्म्याच्या सान्निध्यात विश्रांती घेत आहात. नाम निवडताना तुमचे जे इष्ट दैवत असेल, ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे, त्याचेच नाम घ्या. नामाची अदलाबदल करू नका. नाम घेत झोपण्याचे अनुभव. काही भक्तांना झोपेत हलकी कंपने, व्हायब्रेशन जाणवतात. काही जणांना जागे झाल्यावर शांत आणि प्रसन्न मन अनुभवता येते. अनेकांना अकारण होणारे खर्च थांबतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा जाणवते. स्वामी भक्तांनो, आजपासून हे रहस्य लक्षात ठेवा. अंथरुणावर पडून देवाचे नाम घेत झोपी जाणे हे तुमचे दैवी भाग्य आहे. ही सवय सोडू नका. तुमचे सद्गुरूंचे नाम हे तुमचे सर्वात मोठे संरक्षण आहे. हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.